सकाळ कसे काय मंडळी?
शुभ सकाळ. मजेत ना?
एकदम मजेत.
हो, ठाण्यातून मजेत.
आज ओवीचा आउटिंग डे आहे with mama and Mau.
ते आहे
Ovi मा with MM, yes, MM MM 2 MM M2 M2 Ovi
with MM mama and Mau MMDS.
M&M chocolate ना M&M.
MNM, right, you are absolutely right. मग आता फर्स्ट काय करायचं ओवी?
तर आता आम्ही फटाफट जातोय, कारण नेहमीच्या ट्रेडिशन प्रमाणे आम्हाला झालेला आहे थोडासा उशीर.
फर्स्ट आता मूवी बघायची.
उशीर.
आणि म्हणजे चांगलं आहे आमचं लक की आमचा मॉल जवळच आहे, त्याच्यामुळे आम्ही आता पोहोचू.
आणि मूवी कोणता बघायचं ते दोघांना सांगितलं नाही, तिकीट काढून ठेवलेलं आहे मूवीचं. आता मी दोघींना घेऊन जाणार आहे, surprise आहे थोडंसं.
Yes,
ओवी कोणता बघायचा माहितीये का picture?
I don't know, I don't know.
I don't know,
comment करा कुठल्या पिक्चरची मूवी आहे.
I don't know, I don't know.
आणि मला तर हे पण माहिती नव्हतं की मी मूवीला जाणार आहे.
हा, इसको डायरेक्ट उठा के रखा है बीच में. चलो चलो चलो. आणि आता नुकताच आम्ही पोहोचलेलो आहोत मॉलमध्ये आणि या दोघींची फुलां गप्पा चालू आहेत, फुलां बडबड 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 चालू आहे. ओवी तिचे सगळे फेवरेट गोष्टी विचारते की माऊ सांग माझं हे फेवरेट काय आहे, माझं ते फेवरेट काय आहे, मला हे काय आवडतं, मला हे काय आवडतं, सगळं तिचं विचारायचं चालू आहे माऊला.
ना ग्रीन तर मला अजिबात नाही आवडत.
नाही आवडत.
कसं
मी आता आता जाऊ शकते मी आणखी.
जा
आवडला पिक्चर? आवडला का?
मस्त
मस्त आहे.
कि मैं ही सबका पिता हूँ। ब्रह्मदेव मेरी रचना है, मैं ही परम रचयिता।
पिक्चर बघून आलेली आहे.
या या, चला चला लवकर.
ओ सोनू, कसा वाटला मूवी ते तर सांग. इकडे ये पहिली, इथे ये. नाही पहिला तू इधर आ, इधर आ. कसा होता मूवी, कसा होता ते सांग.
अरे मस्त.
मज्जा आली? नरसिम्हा movie बघून आली आहे आणि आता तिला जायचं आहे VR साठी.
आता VR याच्यातूनच पैसे भरायचे. हा माझ्याकडे. हा
हो हो, याच्यातूनच भरते पैसे.
याच्यातून पैसे
आता VR, आता VR. माऊला बसवलंय.
माझं पण
तिला झोंबी लावा, झोंबी, तिला झोंबी लावा.
तिच्यासोबत माझं असतं.
फक्त फील करा, फील, बाकी काय नाही. ओनली फिलिंग आहे, फिल इन the blanks.
बापरे,
<laughs>
आता मी गेम पॅलेसिओला आली आहे.
तिथे तू काय करणार आहेस?
खेळणार काहीतरी.
काय खेळणार?
अगं तिकडे मारायचंय, तिकडे मारायचंय.
कीर्ती भेटली आम्हाला, भरपूर गप्पा झाल्या आणि ओवीच्या मागे मागे आम्ही पण आपले फिरतोय. ओवीच्या मागे मागे फिरतोय गेम झोन मध्ये.
गेम झोन, गेम्स एन्जॉय केले.
काय नाही एन्जॉय केलं, गप्पाच चालू होत्या. किती ती एन्जॉय करते, आपण तिला बघत होतो.
Support support support, Encourage.
support देत होतो, support support. आणि खूप दिवसापासून भेटायचं होतं कीर्तीला, फायनली झालं बाबा, भेटलो भेटलो फायनल.
भेटलो finally
ते पण अचानक तुझा मेसेज आला, सांगितलं ताई तू आहे ना, मग सर येस येस, आता तू येस.
after Thailand trip.
After Thailand 3 मेच्या नंतर. आणि यांच्या इकडे रिलॅक्सेशन मोड ऑन आहे, रिलॅक्सेशन मोड ऑन आहे ना, मसाज टाइम.
Touch therapy.
ते बघा, ते बघा कसं हलतंय, ते बघा, ते बघा, ते बघा कसं गडगड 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 करतंय, तोंड उघडलंय, गडगड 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 गडगड. ती बॅग तिकडेच आणि ही चालली लगेच.
मी का घेऊ बॅग?
तुझी शॉपिंग आहे म्हणजे मग तुलाच घ्यावी लागणार ना. माऊ नाही, तूच. ए तिच्याकडेच दे, तिची शॉपिंग बॅग आहे.
आता ती काय माहेरपणाला आली आहे ना, लाडात आहे, लाड झोन आहे आता.
माहेर पण आली आहे ती ग बाई, लाडझोन.
आणि अडल्ट इथे बसले आहेत आणि मायनर्स कडून काम.
आम्ही मोठे मुलं सगळे बस, आम्ही छोटी मुलं बसलेली आहेत आणि माझं मोठं बाळ जाऊन मोमोज घेऊन आलंय.
जोरदार.
ओवीला सांगितलेलं महिन्यातून एकदा जेव्हा तू मम्मा बाबा बरोबर 2 दिवस फिरायला असणार बाहेर, तर तुला जे हवंय ते तू खा, चीजचं खा, मसाल्याचं खा, काय खायचंय ते खा, पण तो एक दिवस, हा महिन्यातून 2 दिवस म्हणजे मम्मा बाबा सोबत एक दिवस मम्मा सोबत फिरायचं, जे हवं ते खायचं, आणि एक दिवस बाबा सोबत जे हवं ते करायचं.
महिन्यातून 2 दिवस.
महिनाभर काय मागायचं नाही.
हा दुसरा माझा दार्जिलिंग आहे, पण तो गरम आहे.
हा दार्जिलिंग आहे. आणि आता ओवीने आमच्यासाठी आईस्क्रीम आणलेली आहे. ओवी चेअर्स, चेअर्स करा, चेअर्स चेअर्स
चार चार आईस्क्रीम हातात तुम्हाला म्हणजे काय झालं?
चेअर्स. किती गोड बाळ आहे माझं बाळ, सगळं शिकलंय आणायला. बघा रिक्षाची वाट बघ, रिकामी रिक्षा जातात पण कोणी यायला तयार नाही होत, असे रिक्षेवाले सगळे. आणि आम्ही सगळेजण रिक्षामध्ये बसलोय, रिक्षा राईड चालू आहे आमची, रिक्षा राईड.
आज
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने मी आज चाललेली आहे पालघरला. ओवी तिच्या बाबांसोबत आहे ठाण्यामध्ये. तर माझी रक्षाबंधन बाकी आहे ना, तर मग आज जाईन आणि भावंडांना भेटेन. वर्षातून एकदाच माझी भेट होते ती रक्षाबंधनाच्या दिवशी, नाही तर भाव नाही, वर्षातून दोनदा, सॉरी, भाऊबीजेच्या दिवशी पण होते नाही का. तर आता निघाली आहे. म्हणजे ऍक्च्युली आज आहे सेकंड सॅटर्डे. सो जे उबेरचे ड्रायव्हर होते दादा, तर त्यांनी सांगितले की सेकंड सॅटर्डेला क्राऊड नसतो, लोकांना सुट्ट्या असतात त्याच्यामुळे. आणि आज त्यामध्ये रक्षाबंधनही आहे, त्यामुळे कदाचित मला ट्रॅफिक नाही मिळाला. पण यास म्हणजे कालचीच गोष्ट आहे की आपले काही क्लायंट होते जे आपल्या इकडनं ऑफिसला ठाण्याला व्हिजिट करून मग पुढे निघाले, तेव्हा कळालं की त्यांनी सांगितलं 11 वाजता त्यांनी वसई क्रॉस केला, म्हणजे 7 वाजता ते ठाण्यातून निघालेले, एवढा ट्रॅफिक त्यांना मिळाला. मग मी थोडीशी घाबरलीच होते की आज तर माझा अर्धा वेळ ट्रॅफिकमध्ये जाणार आहे, बट असं नाही झालंय. मी ऑन टाईम बोरिवलीला पोहोचली आहे. सो आता बोरिवलीवरून मी ट्रेन पकडून जाणार आहे पुढे, कारण की वसईला जास्त ट्रॅफिक आहे, तिकडे रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे. सो मग म्हटलं का चला आज ट्रेननी जाऊया पालघरला. आणि मी आली घरी, थोडंसं फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर मग प्रतीकही आलेला आहे घरी. सुखी राहा. अरे पायाला हात पण नाही लावला त्याने. हा, सुखी राहा, आयुष्यातली सर्व इच्छा तुझ्या पूर्ण हो, सुखी समाधानी राहा. चलो निकालो जल्दी से. हाँ, 1, नहीं नहीं, और 2, और आने दे, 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 3, आने दे, आने दे, आने दे, 4, अरे और देख, ये देख, और बचा रहेगा कुछ, देख देख इधर इधर, नहीं नहीं गाड़ी नहीं चाहिए, इधर देख कुछ बचा रहेगा,
बस बस, कपड़ा कपड़ा नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं. एक गाड़ी का चाबी है. नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, ये पूरा खाली पूरा.
नहीं नहीं फिर बस हो गया, चल फिर शाम को अपन पार्टी करते हैं, ठीक है, संध्याकाळी पार्टी.
शाम को संध्याकाळी सोय चांगली होतं कर आज.
आताच मी आली बोईसरला आणि बोईसरला माझा चालले आहे आता शॉपिंग करायचं काम. शॉपिंग म्हणजे मिठाई घ्यायचं काम चालू आहे. या सगळी मिठाई मागे आमचे सगळे पॅकेट आहेत, मागे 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 सगळे पॅकेट आहेत पॅक करून ठेवलेले, आता ते घेऊन जायचे आहे. आणि दरवर्षीप्रमाणे रक्षाबंधनाला बहीण आलेली भावाच्या घरी आणि बाकी सगळे आमची बाजूने अशी लाजतायत, असे असे सगळ्यांनी लाजतायत.
त्या साईडला त्या कळेल आता.
हा, ते असं ओ कॅमेरे की उस पार आहे आणि ते असे असे सगळ्या लाजतायत. हे बघा सगळ्या फुल फॅमिली आले, काकी आहेत, सगळेजण आहेत.
दिसत
आणि ह्याची उंची किती वाढली रे पटकन,
तरी तुझ्या एवढा नाही झाला अजून तो.
माझ्याकडे नाही पण तरी उंची केवढी वाढली.
तुझ्या आता एवढा,
म्हणजे मी असं प्रत्येक वेळेस आली का थोडी अशी वाढलेलीच दिसते, वाढलेलीच दिसते. आणि माझ्या डोळ्यासमोर त्याचा जो चेहरा होता ना तो असा एवढूसावाला तोच होता, आणि असं अचानक समोर आला ना, अरे याची उंची केवढी वाढली आहे.
आता एवढा झाला तरी.
पटकन मुलं वाढतात हा, पण खरंच. ये इकडे ये, लाजतोय तो.
फुल आहे ते म्हणजे हा आमच्या टायमाला
हा विघ्नेश दादाचा मुलगा. पप्पांची राखी बांधायची आहे ना मग.
तू जेवढा लाजरा बुजरा दिसतात तेवढा तर नाहीच आहेस, एवढं तर 100% खरं आहे, बरोबर ना?
खरा खरा.
हाय ना?
खरा.
उगाच आपला आत्याच्या समोर लाजून काय दाखवतोय काय काय, होय ना ग? हे विचार पण दोन्ही गालात खळी पडतात.
ते बघ तिकडे बघ ना.
आई हे, आहा. मस्त ड्रेस छान बनवलेत तुम्ही, हे शिवून घेतले का?
काकीने शिवले तिने.
मग सगळे तिन्हीच्या तिन्ही स्मिताने शिवले घरी.
सिरियसली?
हा.
हा, तिने काम सुरू केलंय ते.
हा.
हा.
ए बघू, इथे छान वाटते, ते दाखव. मस्त. पुढच्या वेळेस मी ओवीसाठी पण सांगते.
हा.
किती छान. अरे वा. ए स्मिता मस्त शिवलेत हा. हा तर मस्त हा तर ह्याची तर फिनिशिंग पण प्रॉपर आली आहे या ग्रीन ड्रेसची तर. आणि स्मिता ब्युटिशियनचं पण शिकली, त्याच्यानंतर ड्रेस शिवायला पण शिकली. असं ऍक्च्युली शिकायला पाहिजे काय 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 काय. आपल्यामध्ये खूप कला असतात, त्या कलांना वाव देणं गरजेचं आहे, मग ती बाहेर निघते कला.
नाही. <laughs> नाही, मी वाव देत असतो.
असं नाही पण माझा भाऊ नाही, माझा भाऊ लई गोड आहे बरं का, तो पण असा वाव देतो. लई लई शहाणा पोरगा आहे बाबा. आणि हे बघा विशालची पण आमची दोघांची अशी राखी बनवून घेतलेली ही बघा.
छान बनवले ना, एकदम छान.
आणि विशाल आणि विघ्नेश दादाची अशी आहे. माझा भाऊ वाट बघत होता राखीची, मग मला आलंच पाहिजे धावत पळत का होईना.
जेवला नव्हता अजून.
हा, पण बघ.
जेवलाच नाही अजून, जेवलेलं नाही तिघं पण नाही.
आज जेवला नव्हता अजून आणि तरी मला बोलतोय.
आम्हाला दिलं मग. तुम्ही हे तिघं पण नाही जेवले.
नाही, मेन कसं आहे, आता रस्ता चांगला नाही ना आता.
दादाच्या बदलीची राखी मी स्पर्शला बांधते, विघ्नेश दादाची राखी. स्माईल. येस, सुरू करूया. आणि जेवणाचा मेनू: डाळ, पनीरची भाजी, बटाट्याची सुकी भाजी, पापड, पुरी, भात, श्रीखंड. चला सुरू करूया.
चल.
भाऊ आपण नॉनव्हेज कधी खायला जायचंय?
<laughs> आजच झालं असतं, परंतु थोडं तळ्यात मळ्यात होतं तुझं म्हणून, नाही तर झालं असतं.
हा हा, नाहीतर आजच झालं असतं. प्रत्येक रक्षाबंधन किंवा भाऊबीजेला आमचा प्लॅन ठरतो की पुढच्या वेळेस आपण फिरूया आणि कुठेतरी जाऊया वन नाईट साठी.
मी बिझी असतो.
काही बोलू नको, तुम्ही सगळे जरा प्लॅनिंग करतील तेव्हा मी करणार ना, उगाच माझ्यावरती ढकलायचं ही बिझी
चल, नेक्स्ट टाइमची प्लॅनिंग माझ्याकडून,
तुला तर 5 मिनिटं फुरसत आहे काय?
हा चल पक्का. हा चालेल चालेल,
फक्त तू वेळ काढ.
आहे तुला फुरसत?
आहे मला भावासाठी आहे फुरसत.
हो. अगं ती रक्षाबंधनला नाही, भाऊबीजेला तोंड दाखवते तेच महत्वाचं.
हाच महत्वाचं आहे.
चालेल.
नाही तर की कुठे हाय कुठं नाही ते माहिती आहे कोणाला?
त्याला माहिती असतं. तुला माहिती असतं की नाही? तुम्हाला नसतं माहित, त्याला माहिती
माझ्यापेक्षा जास्त आईला
ते
असतं.
माहिती असतं, आई तुझे व्हिडिओ बघते.
मोबाईलवर
हा, अच्छा,
आई व्हिडिओ.
असतात ना.
व्हिडिओ, हा, मग त्याच्यामध्ये कळत असेल. छान जेवून झालेलं आहे, पोट टम झालंय खूप दिवसानंतर. असं घरातलं ना छान सात्विक जेवण जेवून झालंय, घरातलं छान सात्विक. आणि ड्रेस मस्त शिवलाय हा पण. आणि हा बघा, तिन्ही ड्रेस किती छान शिवलेत हा स्मिताने. ए, राऊंड फिरा तिघी जणी जरा एकदा. ये हमारे मॉडल को जरा गोल घुमाओ. आहा हा हा, आहा हा हा हा. ए, मस्त शिवलाय गट, मस्त शिवलेत कपडे.
हे बघा, हे मी अजून वेगळे वेगळे अजून ड्रेसेस शिवले. हा ही शॉर्ट कुर्ती आहे
अच्छा, कुर्ता का? ओ, मस्त आहे.
आणि ही नऊवारी साडी आहे. ही ब्राह्मणी साडी आहे.
अच्छा, ही ब्राह्मणी साडी आहे का? बघू बघू, कलर पण छान आहे. अच्छा, म्हणजे तू स्टिच करून देते आणि हे सगळे सॅम्पल आता स्टिच केलेत का?
हा हा, ही राजलक्ष्मी साडी आहे.
ओके. याला काय म्हणतात? राजलक्ष्मी.
राजलक्ष्मी साडी,
अरे वा, मस्त.
शाही मस्तानी.
याला काय म्हणतात? शाही मस्तानी.
हा,
हे बघा, शाही मस्तानी. आहा,
आणि हा आता गोकुळाष्टमीसाठी राधाचा ड्रेस.
हाही घरी शिवलाय हा बघा. हे मस्त शिवलाय हा पण. की आता समजा सण सुरू होत आहेत, दिवाळी, दसरा, आता गणपती येणार, गौरी येणार, मग गौरीला सगळे नऊवारी नेसणार, मग जर त्यांना तशी शिवून हवी असेल तर देणार का शिवून?
हा, तुम्हाला ज्या टाईपचं ज्या ह्याचा ड्रेस पाहिजे तर तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला शिवून स्टिच करून पाठवेन.
पाठवून म्हणजे कुरिअर करणार का?
हा, कुरिअर करा.
म्हणजे समजा मी ऑनलाईन एखादी डिझाईन बघितली आणि मला ती आवडली, मी तुला जर तो स्क्रीनशॉट काढून पाठवला की स्मिता मला असं असं हवंय, तर पाठवणार का तुम्ही बनवून?
हा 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 हा, तसा टाईपचा स्टिच करून पाठवणार.
पण ठीक आहे, आम्हाला पण गौरीसाठी, आमच्यासाठी पण बनवा हा.
हो, नक्की नक्की.
आमच्या घरी पण गौरी आहे. नंबर सांग ना तुझा.
8554844994.
तर हा स्मिताचा नंबर आहे आणि बघा घरातूनच करत आहे, छोटेसे प्रयत्न आहेत माझ्या वहिनीचे. आता तुमची साथ हवी आहे, तर तुम्हाला पण अशी छान नऊवारी स्टिच करून हवी असेल आयती तर तुम्ही नक्की स्मिताला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि छान म्हणजे तिची जी स्टिचिंग वगैरे आहे ना ती खूप चांगली आहे. आणि जसं की पाहिलं की जे वर्क जे आहे, स्टिच जे केलं आहे, तर म्हणजे क्लिअरिटी, म्हणजे ते म्हणतात फिनिशिंग वर्क, ते फिनिशिंगचं जे काम आहे ते खूप छान केलं आहे. तुम्ही नक्की स्मिताला ऑर्डर करू शकता. त्याच्या अगोदर मी माझी पण ऑर्डर देते बरं का. हां, भाऊ बिचारा बसलाय गप्पा. आणि आता नुकताच फोन आला की आमचा विघ्नेश दादा आहे ना, तर तो पण येतोय. मगाशी सफायाला पोहोचला होता, तर ताईंनी सांगितलं की अर्धा पाऊण तास थांबाल. तो म्हणजे थांबते अर्धा पाऊण तास, असं आले भेट झाली तर भेटूनच जाते ना, एवढा वेळ झालेलाच आहे. तर मग आता थोडा वेळा नंतर निघते जरा भेटून भावाला. आणि स्मिताचा नंबर स्क्रीनवरती पण दिलेला आहे मी, तर तुम्ही स्मिताला कॉन्टॅक्ट करा छान छान साड्या शिवण्यासाठी. आणि दादा आलेला आहे.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
कसं ना कसं पोचलो इकडे.
<laughs> बिचाऱ्याची 9 वाजताची फ्लाईट कॅन्सल झाली, 3 वाजताची दिली, 3 वाजताची फुल केली आणि 10 वाजताची परत दिली. दादा तामिळनाडूला होता, त्याच्यामुळे उशीर झाला यायला. मग धावत पळत आला, अरे मेरी बहन ने पुकारा है, मेरी बहन ने पुकारा, असं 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 धावत धावत येऊन पोहोचला. तर बहीण धावत आली म्हणून तू पण धावत आला. चल बरी दिली त्याने.
धमकाला वाटतं आतमध्ये.
ए धमका दिया क्या अंदर में? अरे गाणं बोल दादा, काय असं करतो?
अरे नको ना.
एखादं गाणं बोललं पाहिजे नाही दादाने, बोललं पाहिजे की नाही?
हे गाणं लाव, काहीतरी परी एखादं गाणं लाव.
नाही नाही, एक गाणं बोललं पाहिजे बहिणीसाठी.
लावल.
प्रेमाची ग एक किती एक आया खारी ग उधारीच्या दुनियेती तू माझी राजकुमारी ग.
नको नाही, अशी गाणी कुठे. बिस्कुटाची खारी ग. वा वा वा. मारी ग.
जाऊ दे, ये फोटो तरी काढूया बरा. शांती शांती, किती शांत चित्तेने बघताय सगळेजण, बघा ना काकी, है ना? अरे आज बहिणींनाही पाया पडायचे, आज भावाने पडायचे असतात. आणि आता नुकताच भोपालबाईंना भेटायला त्यांच्या घरी जाणार होती, मग तेवढं त्यांनी सांगितले की त्यांच्या वाईफ गावी गेल्या आहेत, त्यांचं काय तीज आहे त्याच्यासाठी. मग काय आम्ही दुकानातच रक्षाबंधन केली. दिखा आपका राखी, हे बघा मस्त आहे ना. सुमेरची पण अशीच मागवली आहे, पण सुमेर नाहीये, तोही गावी गेलेला आहे, त्याच्या आईला बरं नाही म्हणून. ठीक है, कोई बात नहीं, अभी जल्दी मिलेंगे, वो आ जाएगा तो, है ना, बरोबर की नाही?
Thank you. हां,
प्रतीक, आज की पार्टी तेरी तरफ से.
एन्जॉय.
त्याला माहिती आहे वहिनी केवढा खाणार आहे, खाऊन खाऊन किती किती खाणार आहे काय. हा, आमच्या दोघांचं रक्षाबंधन झालेलं आहे, त्याचं ऑफिसला जाऊन येऊन झालेलं आहे आणि आता
थोडा जवळचं काम करतो दाखवून, जवळचं काम करतो दाखवून.
तो जळवायचं काम करतोय, म्हणजे तो स्टोरी टाकतोय. नाही, कल्याणीला कॉल करतोय, व्हिडिओ कॉल करतोय, कल्याणीला व्हिडिओ कॉल करतोय.
नाही, कल्याणला फोन करतो.
आणि आम्ही दोघं जण आलो डॉमिनोज मध्ये. छोनू, छोनू, छोनू. आणि आम्ही चेंज केला आमचा प्लान, डॉमिनोज मधून प्लान कॅन्सल करून आम्ही आता आलेलो आहोत रॉयल मध्ये, त्याच्यावरतीच आहे रेस्टॉरंट.
आम्ही इंडियन खाणार आहे आता.
काय खाणार?
आम्ही इंडियन खाणार, इंडियन.
इंडियन खाणार की चायनीज खाणार आहेस?
ते एकच गोष्ट आहे, इंडियन चायनीज एकच गोष्ट आहे.
इंडियन खाणार आहेस, ओके. आता इंडियन खाणार आहे.
Pizza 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 burger cancel.
Pizza pizza cancel, खूप झाला पिझ्झा पिझ्झा.
No no.
तर मग ऑर्डर करूया आपण जेवणाची.
Yes yes.
Yes. प्रतीकला शेक प्यायचा आहे म्हणून आता शेक प्यायला गेलेला आहे. मला विचारलं, पण आता माझं पोट पॅकअप झालंय. शेक प्यायलाही माझ्या पोटात अजिबातच जागा नाही उरली आहे, अजिबातच नाही.